बरगडीच्या दुखापतीमुळे अजूनही अंतर्गत रक्तस्राव, श्रेयस अय्यर आयसीयूमध्ये दाखल. सिडनी वन डे सामन्यादरम्यान कॅच घेताना झाली होती दुखापत. सिडनी क्रिकेट ग्राउंडवर खेळल्या गेलेल्या तिसऱ्या आणि शेवटच्या वन डे सामन्यात भारताने ऑस्ट्रेलियावर नऊ विकेट्सने दणदणीत विजय मिळवला. रोहित शर्मा, विराट कोहली यांनी दुसऱ्या विकेटसाठी एकशे अडुसष्ट धावांची भागीदारी करत टीम इंडियाला क्लीन स्वीपपासून वाचवले. मात्र या सामन्यात फिल्डिंग दरम्यान संघाचा उपकर्णधार श्रेयस अय्यर दुखापतग्रस्त झाला होता. त्यानंतर श्रेयस अय्यर पुन्हा मैदानात आलाच नाही. त्याला रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आणि या दरम्यान आता श्रेयस अय्यरच्या दुखापतीबाबत महत्त्वाची माहिती समोर येते आहे. ऑस्ट्रेलिया विरुद्धच्या तिसऱ्या एकदिवसीय सामन्यात श्रेयस अय्यरला बरगडीला दुखापत झाली. सध्या श्रेयस अय्यरला सिडनीच्या रुग्णालयात आयसीयूमध्ये दाखल करण्यात आलेलं आहे. बरगडीच्या दुखापतीमुळे अजूनही अंतर्गत रक्तस्राव होत असल्याची माहिती समोर येते आहे. Bureau report, S B N Marathi.